मित्रांनो, हा विकी आहे आमचा, तो लाजतोय.
हे नको यार.
आणि आता विकीच्या बागेत चाललोय, विकीची बाग बघायला. विकीची बाग बघ बघायला जाता जाता रूटने आलो तर मला थोडे लहानपणाच्या आठवणी आल्या.
चला
तर लहानपणाचं काय होतं, हे इकडे सगळं आहे ना, तुम्हाला दाखवतो मी आता. हे सगळं रस्ता आहे, पाठीकडे आकाश येतोय. इकडे आम्ही पाणी भरायचो. ही पायवाटा होत्या सगळ्या. इथून अशी पायवाट होती, इथून पायवाट होती, सरळ विहिरीवरती गेले तिकडे. हे बघा, आणि इथून पण असं वरती चढायला आहे बघा. इथून अशी सरळ वरती पायवाट होती. आम्ही जेव्हा शाळेत होतो तेव्हा इथून असं पाणी भरायचो आम्ही. तर काहीच राहिलं नाही आता, पूर्ण जंगल झालेलं आहे. रस्ते बघा तुम्ही, ही गाडी जाण्यासाठी रस्ता दहा बारा वर्षापूर्वी केलेला, त्यामुळे तो थोडाफार दिसतोय, तरी पण जंगल झालंय. ही पायवाट होती. हे बघा, ही चिंच आहे खूप वर्षापासून इथे, पाटलाची चिंच. हम्म बघा, हा रस्ता होता इथून असा पाण्याच्या विहिरीवर जायला पाण्याची वाट होती. आता जंगल बघा किती झाला. हम्म आणि इकडे मठ आहे, मठ, मठात बोलतात. हे पार्वतीचं झाड आहे आमच्या इथे, पार्वतीची फुले. तो पण आता तुटला आहे, आता थोडा थोडा दुसरा इथे एक फांदी फुटले त्याला. आणि हा आमचा मठात तसा आम्ही झाडांना पाणी घालायला हा रस्ता होता. पूर्ण जंगल झालं आहे बघा तुम्ही, काहीच नाही. गेली दहा बारा पंधरा वर्षापूर्वी एकदम पूर्ण असा खुला वातावरण असायचं आणि रस्ते क्लिअर असायचे. आम्ही आरामात दोन दोन तीन तीन हांडे घेऊन पाण्याचे जायचो. आता सध्या माणूस एकटा येऊ शकत नाही अशी परिस्थिती झाली आहे. काय करणार, स्थलांतर. गावी रोजगार नसल्यामुळे लोक स्थलांतरित होत चाललेत मुंबईमध्ये, गावी राहायला कोण नाही. त्यामुळे ज्याची जमीन जागा साफसफाई तेवढी होत नाही जेवढी व्हायला पाहिजे तेवढी. हे आता आपण बागेत येतो आहोत. इथं आता मठ आहे, इथून आम्ही झाडांना पाणी घेऊन जायचो. दोन हजार एक पासून दोन हजार दहापर्यंत मी दहावीला होतो, तिथपर्यंत हा मठ आहे इथे. मठाचं झाड पण तुटलं आहे. इथे एक मोठा झाड होता बघा, तुटलाय झाड. हा मठ. इथं ढो होता आमचा, हा डो आहे. डोहामध्ये पण सगळे दगडी आले आहेत. हे बघा, ह्या डोहामध्ये कमरे एवढा पाणी असायचा. आता पावसामुळे झाड पडलाय, त्याच्यामुळे त्यामुळे जे ढो पण बुजला गेलेला आहे. इथून आम्ही झाडांना पाणी घेऊन जायचो शाळेत असताना.
पुढे अजून आमची वेळ खालून गेली आहे.
हम्म. मठ काहीच नाही राहिला, पूर्ण जंगल. हम्म.
वीस दिवस सापाची मग
हे बघा, सापाची मँग पडल्या इथे. केवढा मोठा साप असेल विचार करा तुम्ही. बघा बघा केवढा मोठा सापाची मँग. हा इथपर्यंत आहे सापाची मँग.
सापांचा तसा त्रास काय नाही, माणसाला बघून पळतात ती,
दिवड बघ, दिवडच आहे ना उभा आहे तो.
पण एकट्या येण्यासाठी आता खूप भीती तयार झाली आहे, कोण नाही.
हे तो दिवड, दिवड बघ, हे पाण्याचा डव
ही दुसरी हम्म. हा विकीचा पाण्याचा विकीच्या बागेसाठी.
आणि तो दिवड
हा दिवाळ गेला आतमध्ये, दिवाळाला नाही वरनं दगड टाकला आतमध्ये गेला. आणि विकीची बाग समोर, तर आपण बॅग बागेत पण जाऊया, बघूया बागेमध्ये काय लावलं नाही. खास आम्ही आलो शेले शेले प्यायला नारळाचे.
जेसीबी आला, चिकू बघा.
हम्म. हा चिक्कूचं झाड मला चिक्कू देतो कधी पण आलो तरी.
आला देऊ करला तुझे वर
या चिक्कूचे चिक्कू मला पाठवून देतो विकी.
जेसीबी आला तिथं, जेसीबी उघडा तू गेला असेल.
याचे चिक्कू आहेत विकीचे. थोडक्यात आपण आज व्हिडिओ बनवणार फक्त बागेची. हा वर्ण वरती पूर्ण कंपाऊंड आहे विकीचा, त्याची व्हिडिओ आपण स्पेशल नंतर बनवू. आधी आता सध्या आपण फक्त बाग बघूया.
हे चिकू चिकू
हा तर विकीच्या बागेमध्ये आपण एंट्री केलेली आहे. छोटी होती पहिली बाग ती, तेवढे तुम्हाला फोपल्या दिसतात ना, आम्ही लहान होतो तेव्हा तेवढी ती छोटी होती. ही आता या चार पाच वर्षामध्ये वाढवलेली आहे वरती. लहानपणीच्या आमच्या खूप आठवणी आहेत. आकाश मी खूप यायचो इकडे. आमच्या सुट्टी शाळेला सुट्टी झाली का सरळ इकडेच यायचो आम्ही टाइमपास करायला. तर विकी दाखवतोय त्याची बाग आपल्याला. ही एवढीच बाग होती, आम्ही इथे पाणी घालायला यायचो आकाश आणि मी. छोटी होती, तर बघा केवढी मोठी झाली. या बागेला जवळजवळ झाली वीस एक वर्ष, कारण का आमच्या लहानपणापासून आहे. चाची पात, आता मी आता इथली चाची पात मुंबईला पण घेऊन जाणार आहे. विकी आता जमवतो माझ्यासाठी पात मुंबईला नेण्यासाठी. कोरी चहा नॅचरल, मस्त सुगंध. चिकूची झाडच झाडं लावली आहेत. विकी जसं चिकू आहे ना, म्हणून चिकू आहे तो, म्हणून चिकू दिलेत त्याने आपल्याला. हे बघा,
झालं ते दाखव.
ही आहे छोटीशी बॅग. हे बघा चिकू, बघा चिकू बघा. मेहनत आहे तेवढी विकीची. झाडांवरती निघाल लक्ष व्यवस्थित ठेवतो, त्याच्यामुळे फळं त्याप्रमाणे देतात झाडं.
चढू काय वर?
चला आता खास आम्ही आलेलो ज्या कामासाठी तो काम करतोय आकाश चालू. बघा चढतो काय आकाश. आम्ही शेले पियाला आलो नारळाचे.
अरे भाई चढला नाही तर बरं खाली फक्त वर.
हा नाही चढणार, ह्याच्यात काय फिटनेसच नाही तर काय, पण चढतो तो. बघूया असं कसा चढतोय. अरे बाप रे, ह्याला इज्जत का सवाल है, अभी इसको चढ़ना ही पड़ेगा. फिटनेस का सवाल गया भाड़ में, मेरे का इज्जत का सवाल है. चढला चढला बाबा, चढला चढला चढला.
मुंबई जायचं आहे.
फांदी घेऊन येऊ नको खाली, मुंबईला जायचं आहे. जीवात जीव नाही तरी पण काढतोय.
जवळ जवळ नाही.
हा बघा, एक शेला आला, टाकला. हा काय एक शेला टाकला. धमलाय धमलाय धमलाय. ए घेऊन येशील फांदी, झाप घेऊन येशील. नसेल जमत ते खाली विकी जाल वरती. दाखवलास तेवढा भरपूर आहे व्हिडिओ मध्ये.
बंद कर.
ज्या कामासाठी आलोय तो काम चालू आहे आता. फायनली आकाशने पाणी काढलेलं आहे. चला तर आकाश पाणी पितोय. नारळाचा याला काही जमत नाही पियाला बहुतेक. कसं आहे?
मस्त आहे, एक नंबर.
दे मला पण.
याला म्हणतात.
एक नंबर गोडा. खतम. आता आमचे फिटनेस बॉय विक्की नारळावर चढत आहे. दादा बघा तुम्ही कशा प्रकारे चढतोय. बघतोय आधी तो कुठे तयार आहे कुठे कच्चा आहे. हा फिटनेस बॉय
नारळ चोर. तिथलंच काढलेलं आतमनच, त्या साईडचं. हा, त्या साईड तेच. हा पाडशील हातातला नारळ.
बघा फिटनेस, याला बोलतात फिटनेस. सरळ वरती जाऊन बसला.
इकडं.
आह!
काढती का नाही एक एक?
विक्कीची बाग कमेंटमध्ये सांगा विक्कीची बाग कशी आहे. छोटी आहे पण कशी आहे. टाकलं, दुसरा पण टाकला त्याने, खाली टाकला. चला
येतंय का नाही?
हम्म एक फोटो आहे एक.
फोडतोय तो पण गाडी व्हिडिओ.
शेले तयार झालेले आहेत निसून, आता आम्ही शेले पिणार आहोत.
घेऊन ठेव असे बरोबर.
चला तर आम्ही आता फायनली नारळाचं पाणी प्यायला तयार झालेलो आहोत.
चेस.
आह, एक नंबर गोड आहे.
एकदम सुंदर.
आह, एक नंबर. पेरूचं झाड आहे ह्या, पेरू बघा.
गेल्या वर्षी याच्यावर साप चढलेला, धामण असते ना मोठी, ती आता मँगो पडले, ती डायरेक्ट आली आणि ह्याच्यावरच चढली वर, दिसलीच नाही कुठं चढली ती. कॅच.
केवढी साईज आहे यांची रे?
आपण बघू शकता रोडनी काय असं चालण्यापेक्षा झाडावर चढायचं.
तो बघ, तो मोठा बघ.
कॅच.
हे घे, हे घे, धर. हे व्हिडिओ बनवतो.
कॅच.
चला, विकू चढला आहे.
पाडू नको.
अरे अरे काय वाट लावलं शट. तुम्ही बघू शकता विकी चिकूच्या झाडावर चढलेला आहे, चिकू काढत आहे. आम्ही मुंबईला घेऊन जाणार होतो तो चिकू. आकाश आहे इकडे चिकू.